काशी करबला होती, मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. छत्रपती शिवाजी महाराज या देशामध्ये जन्माला आले नसते तर सर्वांची सुन्नत झाली असती, एकही हिंदू या देशामध्ये शिल्लक नसता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची स्थापना करून इथे या देशामध्ये हिंदूंचं राज्य निर्माण केलं. तरीही काही औरंगजेबाचे जे काही अवशेष या देशामध्ये आहेत ते आदनमधनं अशा गोष्टी, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होईल अशा गोष्टी बोलतच असतात. म्हणजे ते अवशेष केवळ मुसलमानामध्ये शिल्लक आहेत असं नाही, जे बदनामी करतात ते औरंगजेबाच्या अवलादीचंच असतात ना, का ते काही वेगळं काय असणार आहे? मग आज हे अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं भरलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकार कोंडीत असताना विधानसभेमध्ये संतोष देशमुख हत्याकांड, सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड, महादेव मुंडेंची हत्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी, आणखी नोकऱ्या किती मिळतील, उद्योग कसे चालतील, विद्यार्थ्यांसाठी काय आहे, सर्वांसाठी आर्थिक नियोजन कसं असेल याच्यासाठीच हे भरलेलं अधिवेशन. सरकार पूर्णपणे पूर्णपणे कोंडीत सापडलेलं असताना एक अबू आझमी नावाचा गृहस्थ या देवेंद्रच्या मदतीला धावून आलेला दिसतोय. आता तो आला का आणला गेला हा संशोधनाचा भाग आहे, कारण सरकार तोंडच देऊ शकत नाही, यातला कोणत्याच प्रश्नाला तोंड देऊ शकत नव्हतं. आणि त्यात धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि तो नैतिकतेच्या आधारावर दिला गेला, आणि तेही अशा वेळी की ज्यावेळी सरकारला जे हत्याकांडातली फोटो समोर आल्यानंतर तोंड दाखवायला जागा नाही, अशा वेळी ती नैतिकता दिसली. मग त्यावेळी अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा नामोल्लेख केला नाही, परंतु त्यांनी औरंगजेबाची स्तुती केली आणि झालं, पूर्ण सरकार अगदी अबू आझमीवर तुटून पडलं. आणि या अबू आझमीला शिक्षा ही झालीच पाहिजे. कोण म्हणताय? सत्ताधारी म्हणतायत. केंद्रात सरकार यांचं आहे, राज्यात यांचं आहे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणतायत. त्यांनी कोणी अडवलं? सरकार म्हणून निर्णय कोण घेणार? 50 जे विरोधी पक्ष बाकावर बसलेले आमदार आहेत ते निर्णय घेणार आहेत की शिक्षा झाली पाहिजे, का कुणी देशाच्या बाहेरून कोणाला बोलवावं लागणार आहे? सत्ताधारी तुम्हीच आहात. तुम्ही आरोप करण्यापेक्षा कारवाई करा आणि मग त्यातनं काय ते बाहेर येईल. पण मग जर आता प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये मी एक प्रश्न विचारणार आहे. हा व्हिडिओ एवढ्यासाठीच याचं प्रयोजन आहे की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये मी एकच प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट करून द्यायचं आहे. आणि तो प्रश्न असा आहे की आपला देश स्वतंत्र झाल्यापासून औरंगजेबाच्या अवलादी ज्यांना म्हणतो आपण, ज्या मुसलमानांना म्हणतो, त्या औरंगजेबाच्या अवलादीमध्ये असे 5 लोकांची नावं आपल्याला सांगायची आहेत ज्यांनी साहित्याची निर्मिती करून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली आहे, ज्यांनी नाटकं लिहून संभाजी राजांची विटंबना होईल असं लिखाण केलंय. असं एखादा कवी असेल मुसलमानाचा की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलाय. असा एखादा इतिहासकार, कवी, साहित्यिक, कथाकार, एवढंच कशाला पत्रकार, एखादा राजकारणी कुणीही असो, त्या मुस्लिम समाजामधला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करणारी 5 नावं आपल्याला सांगायची. आणि तशाच पद्धतीची हिंदू समाजातील 5 नावं जे कथाकार, साहित्यिक, लेखक जे असतील, प्रत्येक क्षेत्रातील, कोणत्याही क्षेत्रातला असू द्या, तो हिंदू असावा, अशी 5 नावं आपल्याला सांगायची आहेत की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याकरिता लिखाण केलंय, काव्य केलंय, नाटक केलंय, व्याख्यान केलंय, काही त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याकरिता किंवा त्यांचं चारित्र्य हनन करण्याकरिता येन केन प्रकारे प्रयत्न केलेला आहे, अशा 5 हिंदूंची नावं आपल्याला सांगायची आहेत. आणि जर ही 5 मुसलमानांची जर नावं तुम्ही सांगितली आणि 5 हिंदूंची नावं जर सांगितली तर या विषयावर आपण पुन्हा परत एक व्हिडिओ करणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये मी याचा सत्यता पडताळून पाहणार आहे की मुस्लिम किती आहेत आणि आपले हिंदू किती आहेत. म्हणजे आपल्याला हिंदू मुस्लिम करून कुणी फसवत तर नाही ना? नाही, म्हणजे एकतर आपल्याला औरंगजेबाच्या अवलादीही फसवू शकतात आणि आपल्याला आपले हिंदू बांधवही फसवू शकतात, कुणीही फसवू शकतं ना आपल्याला. म्हणून आपल्याला फसायचं नाही आहे, आपल्याला सत्याचा पडताळा घ्यायचा आणि सत्याचा पडताळा जर घ्यायचा असेल तर आपल्याला अशी 5-5 नावं कमेंट करून सांगायची, मुसलमानांची 5 आणि हिंदूतली 5. आणि ही सांगितल्यानंतर आपण हा व्हिडिओ पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा परत या विषयावर नक्कीच बोलू आणि सत्याचा पडताळा घेऊ की आबू आड कोण दडतंय, हिंदू मुस्लिम कोण करतंय आणि याचा लाभ किंवा हानी कुणाला आहे आणि यातनं समाजाच्या पदरामध्ये नक्की काय पडणार आहे, याविषयी आपण सविस्तर असं विवेचन पुढच्या आठवड्यामध्ये. तोपर्यंत आपल्याला पाच पाच नावं नक्की सांगायची आहेत. कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.